जय शिवराय शेतकरी मित्रांनो. असा मुद्दा होता मित्रांनो, आता बरेच तरुण आहेत, त्यांच्या मनामध्ये ना असा एक क्रेज निर्माण झालेला आहे की जसं शेती करावी किंवा शेतीशी निगडीत काहीतरी जोडधंदे करावे, नोकरी न करता. पण कुठेतरी वाटलं मनाला की काहीतरी आपण शेअर करावा, आपला अनुभव मांडावा. तर मित्रांनो, एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ना दोन प्लॅन असू द्या. जर तुमचं वय कमी असेल ना, 18 ते 21च्या दरम्यानमध्ये असेल ना मित्रांनो, जे भरती वगैरे करत असतील त्यांच्यासाठी सांगतोय, त्या एजमध्ये ना तुम्ही नक्कीच तुम्ही सरकारी नोकरी असेल किंवा तुमचं जे स्वप्न असेल त्याच्या मागे धावणं असेल, पळणं असेल किंवा त्याच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करणं असेल, या सगळ्या गोष्टी बिनधास्त करा मित्रांनो. कारण कसं असतं, आपण जे शिक्षण घेतलेलं असतं किंवा आपल्या आईवडिलांनी आपल्याला जे एज्युकेशन दिलेलं असतं त्याच्या मागे एक उद्देश असतो, त्यांचाही असतो, आपलाही असतो. त्यांनी काहीतरी स्वप्न आपल्या नजरेतनं बघितलेले असतात आणि कुठेतरी ते सत्यात उतरण्यासाठी आपल्याला त्यांनी एवढं काबाड कष्ट करून शिकवलेलं असतं. तर नक्कीच मित्रांनो, जे 18 ते 21 वय आहे तुमचं, त्या एजमध्ये नक्कीच तुम्ही भरतीचा किंवा सरकारी नोकरीचा ट्राय नेहमी करावा. जे मुलं आहे त्यांचं एज बार झालेलं आहे की त्यांच्या जवळ ऑप्शन नाही कुठलंच, अशा लोकांनी जरूर व्यवसायाकडे वळावं, शेतीकडे वळावं. आणि आता शेतीशी निगडीत कुठले तरी असे जोडधंदे करावे, जसं शेळीपालन झालं, कुक्कुटपालन झालं, वराहपालन झालं, मत्स्यपालन झालं. त्यानंतर तुम्ही गाई म्हशी पाळू शकता, दुधाळ जनावरांचं संगोपन करू शकता, मेंढीपालन झालं. मित्रांनो, काम कुठलंच हे छोटं नसतं मित्रांनो, फक्त आपली सोच जी असते ना ती छोटी असते, त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करा. तुमचा जो प्लॅन ए मध्ये जर तुम्ही सक्सेस नाही झालात ना, तर कमसे कम तुमच्याकडे प्लॅन बीचं नॉलेज असू द्या. आणि डेफिनेटली शेती करावी, शेतीशी मॉडर्नाइज पद्धतीने शेती करावी, जेणेकरून जो आपला बॅकअप असेल, नवीन नवीन टेक्नॉलॉजी त्यांनी शेतीमध्ये वापराव्या आणि त्याच्या सहाय्याने शेतीत चांगलं चांगलं उत्पन्न कसं घेता येईल ह्या गोष्टी नेहमीच कराव्या. आणि माझं सर्वसामान्य शेतकऱ्यांना फक्त एवढं सांगणं आहे किंवा शेतकऱ्यांच्या मुलांना फक्त एवढं सांगणं आहे मित्रांनो, जर तुम्ही खरंच तुमच्या आयुष्यात जर तुमचा तो कालावधी चालला गेला असेल, जो तुमचा प्लॅन ए होता, म्हणजे जसं तुमचं भरतीचं येत झालं असेल किंवा तुमच्याजवळ आता कुठला ऑप्शन नसेल, तर तुम्ही जरूर शेती करावी. शेतीशी निगडीत जोडधंदा पण डेफिनेटली करावा मित्रांनो, कारण नुसती शेतीवर अवलंबून राहणं हे म्हणजे आजच्या घडीला तरी योग्य नाही आहे. कारण जसं तुम्ही बघाल, आता मी ही बघा तुम्हाला मागे आपली केळी दिसत असेल. आता मागच्या वेळेस जी केळीची कंडिशन झाली मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की अक्षरशः म्हणजे ना, अरे रुपया रुपये किलोने केळी द्यावी लागली आम्हाला, म्हणजे अक्षरशः फ्रीमध्ये कापून घेऊन जा अशी कंडिशन झाली. माझ्या घरच्या शेळींना मी स्वतः केळीचे घोडेच्या घोडे खाऊ घातले मित्रांनो. काय रिझन होतं सांगू तुम्हाला की यार म्हणजे कुठला व्यापारी तो माल कापायला तयार नव्हता. मग अशा सिच्युएशन मध्ये सर्वसामान्य शेतकरी काय करणार आहे की यार केळीमध्ये लॉस झाला बुवा, मग आता परत दुसऱ्या वर्षी हिंमत नाही करू शकत.
कारण तो आधीच खचलेला असतो, तुटलेला असतो आणि वरती कर्जाचा डोंगर असतो. मग तो व्यक्ती का बरं करेल असं? जो सर्वसामान्य आपला शेतकरी असतो ना, तर त्याला शेती परवडणं जरा मुश्किल होतं. तर नवीन नवीन बदल करा, नवीन नवीन अपडेट घ्या, नवीन नवीन शोध घ्या आणि वेगवेगळ्या व्हरायटीची प्रोडक्शन आपल्या शेतामध्ये नक्कीच करा. कुठे ना कुठेतरी एक आपला प्रयत्न असू द्या. आणि नवतरुणांना फक्त एवढा संदेश आहे की म्हणजे एक नोकरी हे प्रायोरिटी असू द्या, सेकंड ऑप्शन तुमचं शेती किंवा व्यवसाय असू द्या. ते स्वप्नात उतरवण्यासाठी तुम्हाला लढावं लागेल आणि जिंकावं लागेल. सर थांबतो इथं मित्रांनो. जय शिवराय.